उद्धव ठाकरे यांना सर्व बाजूंनी कोंडीत पकडण्यासाठी भाजप ही तयारी करत आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांना केवळ विरोध करावा म्हणूनच वेगळी भूमिका घेत आहे, असं ठाकरे गटाचे नेते संजय पवार यांनी म्हटलं आहे.
नाही, चारी बाजूनी उद्धव साहेबांना घेरण्याचं काम भाजप करत आहे. सगळीजण काय नाही काय नाही काय नाही काय तर निमित्त अडकलेले आहेत आणि त्यामुळे ते झुकून दिल्लीला गेलेले आहेत. पण शिवसेना प्रमुखांचा हा वाघ आहे, तो वाघ शिवसेना पक्षप्रमुख आमचे उद्धव ठाकरे यांचा आम्हाला अभिमान आहे. ते कुठेही त्यांच्यासमोर झुकलेले नाही आहेत आणि त्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात आपला कुठेही थारा लागणार नाही आहे. उद्धव साहेब एकटे त्यांना भारी आहेत त्यांना, आणि महाराष्ट्रात वाढता पाठिंबा उद्धव साहेबांना, शिवसेनेला आमचा वाढता पाठिंबा, मातोश्रीला वाढता पाठिंबा, हे सगळं बघितल्यानंतर भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यांना खात्री झाली आहे की दोन आकडी तर आपण या महाराष्ट्रात पार करू का, आणि त्यासाठी वेगवेगळे पक्ष फोडण्याचं काम करतात. तर ती मजबूत असती, त्यांना विश्वास असता, ते त्यांनी पक्ष कशाला फोडले असते? किती पक्ष फोडले आतापर्यंत? आणि फोडण्याचं कारण काय? विकासाचं कारण सांगतायत, पण भीतीपोटी लोक गेलेले आहेत, त्यांना आम्ही काय बोलणार?
बाबा.